नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा टॅक्सी संघटना आणि सर्व महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ जे आहे ते ऐकत राहा की जेणेकरून तुम्हाला दिशा मिळेल, तुमचं काम कसं सोयीस्कर होईल हे तुमच्या लक्षात येईल. आता महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सी परवानाधारक, चालक, मालक यांच्यासाठी एक कल्याणकारी मंडळ बनणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आणि मग त्याची रचना अशी असेल की त्यांचं मुख्य कार्यालय हे मुंबई येत असेल. शिवाय राज्यात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक कार्यालय असेल, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला एक समजा आता. आणि हे काम जे आहे लेबर बोर्डाचं, कल्याणकारी मंडळाचं, हा जो परिवहन विभागाशी संबंधित लोकांशी भाग आहे, त्याच्यामुळं वर्चस्व हे बरंचसंच परिवहन विभागाचं ह्याच्यावरती राहणार आहे. आणि मग राज्यात प्रत्येक ठिकाणी मंडळ कार्यालय होतील, त्यांची सभासद नोंदणी होईल आणि 1960च्या कायद्यानुसार ही संस्था रजिस्ट्रेशन होईल आणि प्रशासकीय कार्यालय महाराष्ट्र राज्याचं मुंबई येथे हे होईल. आणि मग त्याच्यासाठी एक राज्यस्तरीय समिती असेल आणि जिल्हास्तरीय समिती असेल. म्हणजे ह्याच्यातून ह्या कष्टकरी लोकांना कल्याणकारी योजना राबवून ह्यांना कायद्याच्या कक्षेतून जास्तीत जास्त मदत ह्यांना काय काय देता येईल किंवा ह्यांना कुठल्या परेनं मंडळाकडून सुरक्षा प्रदान करता येतील किंवा काही योजनांचा लाभ ह्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांना कसा देता येईल, हे मंडळ हे काम करणार आहे. मग आता लाभ कुणाला द्यायचा, कसा द्यायचा, तर ती एक रचना ठरेल, घटना बनेल. परंतु प्रत्येकाला मात्र जे मेंबर्स होतील मंडळाचे त्यांना फी भरावी लागणार आहे. पण हे शासकीय मंडळ असल्यामुळं तो जर चालक दुसरीकडं कुठं सभासद असेल तर त्याला मात्र होता येणार नाही.
त्याला शासनाशीच कनेक्ट राहावं लागेल, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. मग त्याच्यातून काय मुलांच्या शिक्षणासाठी काय मदत करता येईल का, हे मंडळ काम करेल. किंवा काय 60 वर्षाच्या पुढील लोकांना राज्य शासनाच्या योजना आहेत, त्यांना 2-3 हजार रुपये पेन्शन द्यायची, हे मंडळ काय च्या माध्यमातून ज्या ज्या रिक्षावाल्यांचं वय 60 वर्ष झालं आहे त्याला ती योजना राबवून त्याला काय मदत करता येईल का, किंवा काय केंद्र सरकारच्या काही योजना आहेत ह्या सर्वतोपरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करून त्या सभासदांना कशा मिळतील, त्याचा लाभ कसा मिळेल, हे ते मंडळ काम करेल. आणि राज्यात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालय असेल. उलट आत्ताचा जरी हा ढाचा असला तरी ह्या ढाच्यात मोठे बदल करावे लागणार आहेत, मोठा फंडही लागणार आहे आणि शिवाय मेंबर हे व्हावं लागेल आणि ही प्रक्रिया ऑनलाईनला चालणार आहे, म्हणजे कुठलंही पेपरलेस काम चालणार आहे. परंतु मुंबईत हेड ऑफिस राज्याचं राहील, प्रशासकीय कार्यालय, आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी समजा आता ठाणे जिल्हा आहे, ठाणे जिल्ह्यात एक म्हणजे त्या जिल्ह्यातील लोक तिथं जाऊ शकतील, अर्ज करू शकतील. समजा पालघर जिल्ह्यातलं म्हटलं तर विरारला RTO आहे. आता सांगली जिल्ह्यातलं म्हटलं तर सांगलीला आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं कोल्हापूरला आहे. आता समजा काही ठिकाणी दोन दोन, एका एका जिल्ह्यात दोन दोन RTO आहेत, परंतु तसं मग दोन ठिकाणी करता येणार नाही, एकच कार्यालय करता येईल. एखाद्या आता समजा मुंबईत 4 RTO आहेत, म्हणजे 4 काही तर कार्यालय होणार नाहीत, एकच कार्यालय होणार. म्हणजे आता समजा पुण्यात 2 कार्यालय आहेत, पुणे पिंपरी चिंचवड, म्हणजे तिथं तुम्हाला 2-3 कार्यालय करावे लागणार नाहीत. जिल्ह्यात म्हणजे आता समजा प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या एका कार्यालयात लोकांच्या सोयीसाठी तिथं कार्यालय उभारलं राहील आणि मग तुम्हाला त्याच्यापासून काहीतरी लाभ निश्चित मिळेल आणि योजना चांगल्या पद्धतीनं राबवल्या जातील, हे रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग आता आपण बी काय नियम पाळावे लागणार आहेत. नुसतंच ते कल्याणकारी मंडळ कल्याणकारी मंडळ, पण ते जे मेंबर्स होतील, सभासद होतील, त्यांना वार्षिक फी भरावी लागेल, अपडेट फी भरावी लागते त्याला. जर तुमचे एक महिनाभर जरी लेट झाली, 15 दिवस जरी लेट झाली तर तो मंडळातून त्या बरखास्त होतो. त्या योजनेतून अपडेट फी भरावी लागेल, जी काही शासन ठरविल ती. तर ह्या मंडळाच्या माध्यमातून रिक्षा टॅक्सी चालकांना, मीटरवाल्या रिक्षा टॅक्सी चालकांना काहीतरी न्याय मिळेल हे मात्र तितकंच खरं आहे. तर प्रत्येक रिक्षा चालकानं बी आता ज्या वेळेला मंडळाची नोंदणी चालू होईल त्या टायमाला ऑनलाईनच फॉर्म भरायचे आहेत, आपल्या मोबाईलवरूनच ॲप एक तयार होईल. असं काही नाही की एकदम आणि तुम्हाला तुमची मग फी भरावी लागेल, काय डॉक्युमेंट निश्चित ठरतील, जे मंडळाकडं सभासद होतील त्यांनाच मात्र हा फायदा मिळणार आहे. हेही सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. येणारा भविष्यात काळ हा उज्ज्वल असेल रिक्षा चालकांचा, पण प्रामाणिकपणानं व्यवसाय करावा लागणार आहे, कायदे पाळून तोच ह्या स्पर्धेत टिकेल, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. मूछवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला त्यातून माहिती मिळेल आणि आपापल्या वाहनाचे पेपर बिपर अपडेट ठेवत जावा, वेळेत पासिंग करा. जर हवालदाराने एक फोटो काढला तर 15-15, 20-20, 25-25 हजार फाईन येतो, कितीतरी गाड्या ब्लॉक होतात. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आपल्या गाडीवरती, रिक्षावरती ड्रायव्हर ठेवताना ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे, तुमच्या परिचयाचा आहे, त्यालाच द्या. उद्या त्यानं काय जरी केलं तर ते परवानाधारकाला भरायचंच आहे. ज्याला कुणाला परमिट करायची असली जाऊन RTOला काढून घ्या. अजून काही परमिट वगैरे बंद झालेली नाहीत, होतील बंद, परंतु लेबर बोर्ड मात्र हे निश्चित निघेल. निश्चित महाराष्ट्रातील जास्तीत जास्त रिक्षा टॅक्सी चालकांना त्याचा न्याय कसा मिळेल हे इथून पुढं प्रयत्न राहतील, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. मूछवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.